स्वामी समर्थ महाराजांची आरती, प्रश्नोत्तर, मार्गदर्शन, त्याचबरोबर सणवार वैकल्याविषयी माहिती आपले सेवेकरी त्र्यंबकेश्वरच्या चौथ्या शनिवारच्या मिटिंगला जी काही माहिती गुरुमाऊली देतात, जे काही मंत्र देतात, जे काही आशीर्वाद देतात, ती सेवा आपण आपले सेवेकरी तुम्हाला या ठिकाणी पोच करतात. सगळ्यांना विनंती आहे की एक पाच सात मिनटं महत्त्वाचं थोडंसं मार्गदर्शन आहे, शांतता राखून ऐकायचं आहे. आपला हा सोनेरी मार्ग आहे. या मार्गामध्ये कुठल्या प्रकारचा अंगारा, धुपारा, लिंबू चालत नाही. इथं जी मूळ सेवा आहे, जे आपलं मूळ आहे, आपली कुळदेवी असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ही सेवा या मार्गातून सांगितली जाते. ही सेवा जर केली तर चाळीस वर्षाचा असा अनुभव आहे की महाराज कोणाची सेवा फुकट घेत नाही. या मोबदल्यामध्ये तुम्हाला काही ना काही मिळलं जातं, भेटलं जातं. हे बघा, आरतीची टाईम झाला, गुरुवार दिसला की आपण आपली ओढ त्या मार्गाकडे, त्या केंद्राकडे वळली जाते. म्हणून ह्या मार्गातून स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल, गुरुचरित्र असेल, ही पारायणाची सेवा, ही सेवा नित्यसेवा आपण जर केली तर भरपूर आपल्या कुटुंबाचं दोष निघून जातात आणि कुटुंबातले अनेक संकट निवारण होतात. म्हणून हा मार्ग गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून चालू आहे. या ठिकाणी महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर तालुक्यात, जिल्ह्यात, खेडोपाडी, राजस्थान, गुजरात अशा ठिकाणी हा मार्ग विनामूल्य चालू आहे. यातून वास्तू पाहणे, पत्रिका पाहणे या पद्धतीनं आपली सेवा आपल्या गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने सेवेकरी तुम्हाला देत असतात. बरेचसे सेवेकरी या ठिकाणी पंढरपूरला जाणं, साईबाबाला जाणं, स्वामी समर्थाला जाणं, हे आपण कशासाठी जातोय की आपल्या कुटुंबाला काहीतरी मिळण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तुम्ही स्वामींकडे काय मागायला आले? पैसा मिळाला पाहिजे, गाडी झाली पाहिजे, फोर व्हीलर पाहिजे, फ्लॅट पाहिजे, मुलगा इंजिनियर व्हायला पाहिजे, मुलगी डॉक्टर व्हायला पाहिजे, या अपेक्षा घेऊन आपण कुठल्या तरी देवाला जातो. म्हणून आपले गुरुमाऊली त्याच्यावर उपाय देतात, तोडगा देतात. ते जर आपण केले तर मला असं वाटतं की प्रत्येक कुटुंबामध्ये स्वामी समर्थ मार्गा पोहोचला जातो आणि त्या मार्गातून अनेक कुटुंब सुधारलेले आहेत, सुधारले जातात. म्हणून माऊली सांगतात की लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही खऱ्या अर्थानं त्या देवाकडे जातात, त्याला हे सगळं मागणी करतात. मग याच्यासाठी तुम्ही काय करतात ते महत्त्वाचं आहे. नुसतं स्वामींना मागून आपल्याला मिळणार नाही, त्याच्यासाठी आपण सुद्धा कष्ट घेतले पाहिजे. आपल्या डोक्यावर कर्ज झालेलं आहे, घरामध्ये त्रिकाळ चिडचिड चालते, भांडणं होतात, नवरा बायकोचं जमत नाही, सासू सुनाचं जमत नाही, मुलगा बाहेर बाप आत, अशा प्रकारची परिस्थिती होत असेल तर त्याच्यावरती माऊली उपाय तोडगे आपल्याला सांगत असतात. तर त्याच्यासाठी आमचे भोत साहेबांनी मासिकाची वर्गणी तुम्हाला मागितलेली आहे. मग हे जे आपण माहिती सांगतो हे कुठल्याही पुरोहित तुम्हाला पैसे देऊनही सांगणार नाही. ही माहिती कुठे येते? त्या मासिकात येते. म्हणून मासिकामध्ये ही माहिती अनमोल आहे. <clears throat> मग लक्ष्मी प्राप्तीसाठी दोन चार तोडगे आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवायचे आणि घरी जाऊन करायचे. दर पौर्णिमेला तिन्ही सांजाच्या टायमाला सत्यनारायण पोथीची वाचन केलं, मांडणी केली, डोक्यावरचं कर्ज कमी कमी होत चालतं आणि घरामध्ये लक्ष्मी त्रिकाळ टिकते. मग हा तोडगा अतिशय सोपा आहे. या ठिकाणी तुम्हाला सत्यनारायण पोथी दिली जाते. ईश म्हणजे ईश्वर. ईशान्य कोपऱ्याला एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती एक पांढरं वस्त्र ठेवायचं आहे. पांढऱ्या वस्त्रावरती आपण गव्हाचा कलश करायचा आहे. त्या कलशावरती देवाचा तांब्या ठेवायचा आहे. तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यात एक सुपारी टाकायची, आंब्याचा डगळा किंवा नागिनीचे पाच पानं ठेवायचे, त्याच्यावर ताम्हण ठेवायचा, ताम्हणामध्ये तांदूळ भरायचे, तांदूळावरती रंगनाथ ठेवायचा. खर्च किती आहे? पाच रुपये. पाच रुपयाचे पानं आणायचे, सत्यनारायण पोथी वाचायची आणि त्या सत्यनारायण महाराजांना किती पैसे मागायचे? पाच रुपयात पाच लाख मागायचे. खर्च किती आहे? पाच रुपये. वेळ किती आहे? पंधरा मिनिटं. ही जर सेवा केली तर शंभर टक्के लक्ष्मीला घरामध्ये यावाच लागतं. हा रोकडा अनुभव आहे. म्हणून उदबत्ती लावायची, धूप लावायचा, रांगोळी काढायची, वाटीभर रव्याचा प्रसाद भाजायचा, त्या लाडक्या बाळकृष्णाला दाखवायचा. बाळकृष्ण प्रकारचा हा लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा आहे. दुसरा तोडगा, तिन्ही सांजाच्या टायमाला आपल्या तुळशीपुढं निरंजन लावलं पाहिजे, आपल्या दारापुढं रांगोळी काढलीच पाहिजे. रांगोळीवर पाय देऊन लक्ष्मी खऱ्या अर्थानं घरामध्ये येत असते. म्हणून सकाळ संध्याकाळ महिला भगिनी रांगोळी काढतात. आपला मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजाला दोन्ही बाजूनी संध्याकाळी शुद्ध तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा, लक्ष्मीला घरात यावाच लागतं. संध्याकाळी आपल्या घरामध्ये चिडचिड होती, भांडणं होतात, आपले मालक ड्युटीवरून येतात, त्यांना दिवसभर डोक्याला ताप असतो. मग त्याच्यामध्ये आपल्या मिसेस काहीतरी घरात भांडणं काढणे, मग त्याच्यात त्या भांडणामध्ये लक्ष्मीचा टाइम संध्याकाळचा असतो, त्यांना चहा लागतो, मग ती चहा येत नाही, त्याच्यावरून भांडणं तयार होतात आणि अलक्ष्मी घरात घुसते, लक्ष्मी बाहेर निघून जाते. म्हणून संध्याकाळी टी व्ही टेप बंद, वातावरण शांत. त्याच्यानंतर आपण स्वयंपाक करतो. स्वयंपाक केल्यानंतर आपण टी व्ही पुढे जेवायला बसतो. बघा, जेवायला बसल्यानंतर जेवता जेवता टी व्ही पाहतो, ते संस्कार आपल्याला लागतात. आणि जेवल्यानंतर आपले झोप लागते. मग झोप लागल्यानंतर आपले जे खरकटे भांडे असतात, बघा जुनी पद्धत अशी आहे की त्या महिला भगिनी गेल्या चाळीस वर्षापूर्वी संध्याकाळी.